वुमेन्स पॉवर दांडियाचे थाटात उद्घाटन. नागपूर रोडवरील नानाजी नगर महिला मंडळातर्फे आयोजित वुमेन्स पॉवर दांडियाचे थाटात उद्घाटन संपन्न झाले. खासदार प्रतिभा धानोरकर यांच्या हस्ते या दांडिया कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी नागपूर विभाग शिक्षक मतदारसंघाचे सुधाकर अडबाले कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून, प्रमुख अतिथी म्हणून मनपाचे माजी नगरसेवक पप्पू देशमुख व माजी नगरसेविका अनुराधा हजारे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. मागच्या वर्षी महिला आमदार म्हणून सत्कार झाला, तर यावेळी खासदार म्हणून माझा सत्कार या ठिकाणी करण्यात येत आहे. याच कार्यक्रमात नानाजीनगर या व आसपासच्या परिसरातील सर्व नागरिकांनी संघर्ष करणारी एक महिला म्हणून मला निवडणुकीत सहकार्य करण्याचे आश्वासन दिले होते. तुमच्यासारख्या हजारो लोकांच्या सहकार्याने व आशीर्वादाने मला या ठिकाणी खासदार म्हणून सत्कार स्वीकारण्याची संधी मिळत असल्याचे प्रतिपादन यावेळी खासदार प्रतिभा धानोरकर यांनी उपस्थितांसमोर केले.
दर्शन घ्यायला तुम्ही मला आतमध्ये नेलं आणि नमस्कार करताना मी सांगितलं, पुढच्या वेळेस जर कार्यक्रम राहिला तर खासदार म्हणूनच मंदिरात दर्शन घ्यायला येईल. पण ती माझी इच्छा या मंदिरात 100% पूर्ण झाली. मागच्या वेळेस पहिलं वर्ष होतं, पण सगळ्या माझ्या माता भगिनींनी अतिशय चांगलं असं नियोजन या ठिकाणी केलं होतं. आणि विशेष म्हणजे ज्या कर्तृत्ववान महिला आहेत त्या सगळ्या महिलांचे पोस्टर या ठिकाणी लागून कुठल्या कुठल्या महिलांचा इतिहास होता तो प्रत्येकाचा वेगवेगळा इतिहास 9 महिलांचा या ठिकाणी लिहिला होता. आणि हा देश खऱ्या अर्थानं जर आपण बघितलं तर महिलांच्या कर्तृत्वाचा इतिहास सांगणारा महाराष्ट्र आहे. हा देश आहे. अनेक महिला कर्तृत्ववान या महाराष्ट्रात घडून गेल्या. झाशीची राणी लक्ष्मीबाई.
आपल्या देशासाठी व समाजासाठी महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या इतिहासातील थोर स्त्रियांच्या कार्याचा व विचारांचा जागर करून समाजातील यशस्वी महिलांचा सत्कार करणारा हा एकमेव दांडिया कार्यक्रम असल्याचे मनोगत यावेळी आमदार अडबाले यांनी व्यक्त केले.
हा पहिला उपक्रम असावा चंद्रपुरातला की या ठिकाणी नवरात्रामध्ये घटस्थापनेच्या दिवशी आपण देवीची स्थापना करतो, परंतु चंद्रपूरमध्ये या देशामध्ये ज्या ज्या स्त्रिया महान होऊन गेलेल्या आहेत, ज्या अजरामर झालेल्या आहेत, त्या स्त्री शक्तीचा जागर करण्याचं काम या मंडळाच्या वतीनं होत आहे. त्याबद्दल या मंडळाचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो. या स्त्रियांनी केलेल्या कामाचं कुठेतरी सर्वसामान्यांपर्यंत गेलं पाहिजे, त्यांचं काम हा उपक्रम या माध्यमातून या मंडळाच्या वतीने केला गेलेला आहे. आपल्या लोकप्रिय खासदार, आमदार असताना सुद्धा त्यांनी विधानसभेमध्ये जे 4-4.5 वर्ष काम केलेलं आहे, आपण बघितलेलं आहे त्यांचं काम. स्वतः मी काही दिवस विधान परिषदेमध्ये, त्या विधानसभेमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. शक्ती कायदा निर्माण व्हावा, महिलांच्या संरक्षणासाठी शक्ती कायदा निर्माण व्हावा, त्यांनी सभागृहामध्ये लढा दिला. विधान परिषदेमधून शक्ती कायदा त्यांनी मंजूर करून घेतला. परंतु आपलं दुर्दैव म्हणावं लागेल की हा कायद्याच्या अंतिम मंजुरीसाठी केंद्राकडे गेलेला आहे, परंतु अजूनही त्या कायद्याला अंतिम मंजुरी मिळालेली नाही. शक्ती कायदा जर महाराष्ट्रामध्ये आला असता, अस्तित्वात असता, लागू झाला असता, आज महाराष्ट्रामध्ये ज्या घटना घडत आहेत, बदलापूरसारखी घटना आपण सगळ्यांनी बघितलेली आहे. स्त्रियांचा अन्याय अत्याचार, मुलींचा अन्याय अत्याचार कुठेतरी त्यांना आळा बसला असता. परंतु आपलं दुर्दैव म्हणावं लागेल की त्या शक्ती कायद्याची अंमलबजावणी अजूनही महाराष्ट्रामध्ये होताना दिसत आहे. खरंच आपण या ठिकाणी स्त्रिया या देशामध्ये, या राज्यामध्ये सुरक्षित आहेत का, याचं आत्मचिंतन करणं आपल्याला गरजेचं आहे.